नमस्कार मित्रांनो, 2 जुलै प्रोममध्ये किर्लोस्कर घरामध्ये एकमेकाला सामोरे कसं जायचं यामुळे कुणीही बेडरूम बाहेर येत नाही. सावित्री डायनिंग टेबलवर जेवणाची तयारी करते. सगळ्यांची वाट बघते, पण कुणीच येत नाही. श्रीकांत म्हणतो, आईल्या असं कधीपर्यंत चालेल? अगं आपली मुलं आहेत ती, त्यांना माफ कर. आणि तुला माहिती आहे, आजपर्यंत आदित्य तुझ्याशी कधीही खोटं बोलला नाही. आईल्या म्हणते, श्रीकांत पण आता तो धडधडीत खोटं बोलला. श्रीकांत म्हणतो, अगं त्याची काहीतरी मजबुरी असेल, ऐनवेळेस त्यांना निर्णय घ्यावा लागला असेल. तुझा राग साहजिक आहे, पण त्याची बाजू एकदा समजून तर घे. आता आईल्याला श्रीकांतचं बोलणं पडतं. आता दामिनीला घरात घेण्याची जबाबदारी दिशावर असते. ती सकाळी घरी येते आणि म्हणते, सासू मॉम, मला माहिती आहे दामिनी चुकली, पण बिचारी रात्रभर घराबाहेर होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे शूटिंग करण्यासाठी ती आदित्यला अडवत होती, पण त्याने ऐकलंच नाही. एकत्र जेवण्यासाठी श्रीकांत सगळ्यांना घेऊन येतो, पण कुणीही एकमेकाशी बोलत नाही. आदित्य आईल्याकडं खूप आशेने बघत असतो की आई मला माफ करेल, पण तिच्या चेहऱ्यावर एवढा राग असतो की आदित्यची बोलण्याची हिंमतच होत नाही. त्याच्यासोबत आईल्याला प्रीतू पण घाबरून असतो. घरातील वातावरण पहिल्यासारखं होण्यासाठी पारू किचनमध्ये शिरा बनवत असते. सावित्री जाते आणि म्हणते, पारू काय बनवतेस? पारू म्हणते, सावित्री आत्या शिरा बनवते. ती म्हणते, बाळा घरातील वातावरण किती बिघडलंय, त्यामध्ये गोडाधोडाचं कशाला केलंस? पारू म्हणते, सावित्री आत्या येळ कडू झाली आहे, आपण तिला गोड करूया. कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात गोडाधोडानेच करायची असते. आता पारू आणि सावित्री शिरा घेऊन जातात. ते बघून श्रीकांत म्हणतो, अरे वा क्या बात आहे. पण पारूला बघून आईल्याला जरा जास्तच राग येतो. श्रीकांत आईल्याकडे बघत म्हणतो, आज शिरा? पण आईल्या मात्र अजिबात वर बघत नाही. पारू टेबलवर शिराचा बाऊल ठेवते. आदित्य म्हणतो, आई तुझ्या आवडीचा शिरा घे ना. पण आईल्या मात्र रागाने उठते. आता सगळेच घाबरतात आणि खायचे टाकून लगेच उभा राहतात. पण दामिनी आणि दिशा मात्र इग्नोर करतात आणि मस्त शिऱ्याचा आस्वाद घेत असतात. हे आईल्याच्या लक्षात येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.